महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता एक आठवडा उलटून गेल्यावर का होईना, पण एकीकडे आता मुख्यमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपदाचा तिढा सुटल्याचं लक्षात येत आहे. devendra fadnavis हेच मुख्यमंत्री होणार असून त्यांच्या नावावरती भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी शिक्कामोर्तब केलेलं आहे आणि त्याचबरोबरीने 5 डिसेंबर 2024 ला मुंबईतील आझाद मैदानामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह महाराष्ट्रातील मंत्रिमंडळातील काही नेते सुद्धा शपथ घेणार आहेत. दुसरीकडे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास राजी झालेत, मात्र आता गृहमंत्री पदावरून महायुतीमध्ये तिढा निर्माण झाल्याचं कळतंय. एकीकडे गृहमंत्रीपद आपल्याला मिळावं यासाठी eknath shinde हे मागणीवरती ठाम आहेत, पण दुसऱ्या बाजूला गृहमंत्रीपद सोडण्यास भाजपा व devendra fadnavis तयार नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता गृह खात्यावरून महायुतीत तिढाच वाढलाय. दरम्यान यावर eknath shinde यांचे निकटवर्तीय व त्यांच्या शिवसेना पक्षाचे आमदार भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. गोगावले असं म्हणाले की शिवसेनेने कुठलाही हट्ट धरलेला नाही. महायुतीबाबत प्रसारमाध्यमं सूत्रांच्या हवाल्याने ज्या बातम्या देत आहेत त्यात तथ्य नाही. शिवसेनेने गृहमंत्री पदाचा हट्ट धरल्याच्या बातम्या सूत्रांच्या हवाल्याने दिल्या जात आहेत, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही, अशी माहिती भरत गोगावले यांनी दिली आहे. दरम्यान आमदार भरत गोगावले यांनी माध्यमांशी बोलत असतानाच eknath shinde हे सत्तेबाहेर राहून काम करण्यासाठी तयार होते असाही गौप्यस्फोट केलाय. नेमकं गोगावले काय म्हणाले हेही आपण पाहूया. eknath shinde यांनी मोठ्या मनाने मुख्यमंत्रीपद नाकारलं. निवडणुकीत महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्यात, त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री पदासाठी हट्ट धरणं आमच्या स्वभावातच बसत नाही. eknath shinde यांनी हसत हसत मुख्यमंत्रीपद नाकारलं, मात्र भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होत असेल तर त्या मुख्यमंत्र्याला माझा पूर्ण पाठिंबा असेल, आम्ही भाजपच्या निर्णयाचं समर्थन करू असंही eknath shinde म्हणाले. आणि जी भूमिका eknath shinde यांनी घेतलेली आहे तीच भूमिका शिवसेनेच्या सर्व आमदारांची आहे असं गोगावले यांनी म्हटलं. दरम्यान मुख्यमंत्री पदावरून होत असलेल्या चर्चेला, प्रश्नांना सध्या काहीच अर्थ उरलेला नाही, पण आम्ही गृहमंत्रीपद मागितल्याच्या बातम्या सूत्रांच्या हवाल्याने प्रसारमाध्यमं दाखवतायत. मी परवा eknath shinde यांच्या बरोबर होतो, आमच्या बरोबर आमचे इतरही नेते, मंत्री, आमदार होते. तेव्हा eknath shinde आम्हाला असंही म्हणाले की मी सत्तेच्या बाहेर राहून काम करतो. त्यावर आम्ही त्यांना आग्रह केला की तुम्ही सत्तेच्या बाहेर राहायचं नाही, तुम्ही सत्तेत राहूनच काम करायचंय. दरम्यान महायुतीत आता खातेवाटपावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. eknath shinde हे रविवारी साताऱ्यातील दरे या आपल्या मूळ गावाहून ठाण्यात परतलेत. सोमवारी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा शासकीय निवासस्थानी आल्यानंतर महायुतीतील खातेवाटप व मंत्रिमंडळातील संभाव्य नावांवरती चर्चा सुरू होऊ शकते. भाजप पक्षश्रेष्ठींनी फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी निश्चित केलं असून नेता निवडीसाठी विधिमंडळ पक्षाच्या बैठकीसाठी केंद्रीय निरीक्षकांच्या नियुक्तीची घोषणा सोमवारी केली जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी भाजपने शिवसेनेच्या शिंदे गटातील 4 आमदारांचा मंत्रिमंडळात समावेश करून घेण्यास आक्षेप घेतला होता. याबाबतची सुद्धा सविस्तर माहिती पाहिजे असेल तर I button मधील आणि डिस्क्रिप्शन मधील व्हिडिओच्या लिंकवरती नक्की क्लिक करा. तसंच विधानसभा निवडणुकीनंतरचे सर्व अपडेट्स, शपथविधीचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.